मरणाऱ्याच्या छातीवर रडणाऱ्याची भूते नाचतील. मरणाऱ्याच्या छातीवर रडणाऱ्याची भूते नाचतील, अपुऱ्या स्वप्नांची गाराणी ते ओरडून गातील. म्हणजे उदाहरण काय झालं, हसा मेला तसा मेला, परंतु माणूस जगतो मरतो याची ते गीते रचतील. बिंदास कावळे पिंडाची वाट क्रूरपणे पाहतील. पिंडाचं पिंड काय माहिती का? मेल्यानंतर राहिलेली संपत्ती. कोण पाहतंय? बिंदास कावळे, ते रडतेत ना आता, ते वाट पाहणारे. तो सुखासाठी करतो काही, त्याचे सुख जिवंतपणी चोरतील. मेल्यावर त्याच्या मड्यावर मोठमोठ्याने रडतील. तो शांत होईना, मेल्यानंतर म्हणतील याची शांती करा, काही करा, नाही का नाही. मेल्यावरती त्याच्या मड्यावर मोठमोठ्याने रडतील, तो शांत होईना, नाना ते उपाय करतील. 4 दिवसांनी मात्र आपल्याच नादात गात राहतील. मेल्यावर त्याच्या मड्यावर सुगंधी फुले वाहतील. मेल्यावर त्याच्या मड्याला साजूक तुपात जाळतील, घेतील खांद्यावर मशानात घेऊन जातील. मेल्यावरही त्याची गावातून धिंड काढतील.